माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार सोळाचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस कंत्राटी कामगार नियमन व निर्मूलन विधेयक दोन हजार सोळा विचारात घ्यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. मांडायचं ना? हो. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम तर मी आपले आभार मानतो, कारण थोडी अशी शक्यता निर्माण झाली होती की आजचं अशासकीय कामकाज होणार आहे की नाही, आणि मागच्या दोन अधिवेशनांमध्ये नेमकं अशासकीय विधेयकांचं कामकाज राहून गेलं होतं, तर आजही राहून जातं आहे की काय असं वाटलं होतं, परंतु आपण ही संधी दिली त्याच्याबद्दल आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, कुठल्याही कायद्यामध्ये वेळोवेळी प्रासंगिक बदल आणि सुधारणा होत राहतात आणि कधीकधी एखाद्या विषयाबद्दल कायदा मूक असतो, सायलंट असतो किंवा संदिग्ध असतो, तर तो त्याच्यात सुधारणा आणून तो प्रासंगिक करावा लागत असतो. आणि आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जेव्हा समाजात काम करतात आणि एखाद्या विषयामध्ये असं लक्षात येतं की शासनाचं धोरण तर आहे परंतु कायद्यामध्ये तरतूद नाही आणि केवळ कायद्यामध्ये तरतूद नाही आणि त्यामुळे एखादी योग्य गोष्टसुद्धा, योग्य कामसुद्धा होत नाही आणि मग तो कुठल्या तरी एका घटकावर त्याच्यामुळे अन्याय होत असतो आणि म्हणून ती सुधारणा आपण म्हणतो. आजच्या ह्या माझ्या विधेयकाच्या माध्यमातून सुद्धा कंत्राटी कामगार नियमन व निर्मूलन अधिनियम एकोणीसशे सत्तर या अधिनियमामध्ये काही संदिग्धता आढळली आणि त्यामुळे एक तो रिलेव्हंट बदल सुधारणा ही मी या निमित्ताने सुचवतोय. अध्यक्ष महोदय, कंत्राटी कामगार जेव्हा एखाद्या आस्थापनेमध्ये काम करतो, तो काम करायला सुरुवात करतो आणि एक रिटायर होईपर्यंत किंवा ती कंपनीतलं ते काम संपेपर्यंत तो कंत्राटी स्वरूपामध्ये काम करत असतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं लक्षात येतं की अशा आस्थापनेमध्ये जेव्हा परमनंट नोकर भरती होते, परमनंट स्वरूपाची, कायम स्वरूपाची नोकर भरती होते, तेव्हा ह्या कंत्राटी कामगाराला बेरोजगार व्हावं लागतं आणि त्याच्या जागी हा कंत्राटी हा कायमस्वरूपी कामगार येतो. एका अर्थाने कंत्राटी स्वरूपाचं का होईना परंतु काम करणारा जो कामगार असतो तो बेरोजगार होतो आणि त्याच्या जागी हा कायमस्वरूपी कामगार येतो आणि त्यामुळे ही बेरोजगारीची सावट, ही बेरोजगारीचं संकट त्याच्यावर ओढवू नये यासाठी ही सुधारणा अध्यक्ष महोदय मी सुचवतोय. अध्यक्ष महोदय, मुळात हा जो कंत्राटी कामगार अधिनियम आलेला आहे. हा कंत्राटी कामगार अधिनियम एकोणीसशे सत्तर साली जेव्हा आला, या कायदा जेव्हा इंट्रोड्यूस झाला त्यावेळचं जर का उद्दिष्ट आपण पाहिलं, statement of objects and reasons आपण जर का पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की खूप विचारपूर्वक ही कंत्राटी पद्धती योग्य आहे की नाही याचा वेगवेगळ्या स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर विचार झाला. म्हणजे दुसरा पंचवार्षिक योजनाच्या निमित्ताने जे प्लॅनिंग कमिशन बसलं त्या दुसऱ्या पंचवार्षिक योजनाच्या प्लॅनिंग कमिशनने ह्याबद्दल सविस्तर चर्चा केली आणि त्या सविस्तर चर्चेमध्ये प्लॅनिंग कमिशनचं असं मत बनलं की हे कंत्राटी कामगारांना प्रचंड हाल सोसावे लागतात, ही एक क्रूर थट्टा आहे त्याच्यावर की त्याला तो नोकरी तर करतोय परंतु ती कंत्राटी स्वरूपाची त्याला म्हटलं जात आहे, ही त्याच्यावर क्रूर थट्टा आहे आणि शक्यतोवर कंत्राटी पद्धत असू नये अशा पद्धतीचाच एक विचार हा प्लॅनिंग कमिशनने मांडला. परंतु वेळोवेळी हेही लक्षात आलं की कंत्राटी पद्धती जर का आली तर त्या निमित्ताने किंवा एक रोजगाराची संधी निर्माण होईल. या प्लॅनिंग कमिशनच्या चर्चेच्या नंतर वेगवेगळ्या राज्य सरकारांचे प्रतिनिधित्व असलेले, राज्य सरकारचं प्रतिनिधित्व, केंद्र सरकारचं प्रतिनिधित्व असे वेगवेगळ्या फोरमच्या जे त्रिदलीय समिती नेमली गेली त्या त्रिदलीय समितीमध्ये सुद्धा ह्याच्यावर चर्चा झाली आणि त्याच्या उहापोहामध्ये सुद्धा हेच आलं की शक्यतोवर कंत्राटी प्रणाली ही रद्द व्हायला पाहिजे, शक्यतोवर ही चालता कामा नये, परंतु काही कामं ही कायमस्वरूपाची नसतात आणि मग त्या ठिकाणी कायमस्वरूपी कामगार नेमला जाणार नाही आणि मग ते कामच होणार नाही, त्यातून रोजगाराची संधी येणार नाही किंवा वेगवेगळ्या कॉम्पिटिशनच्या काळामध्ये कायमस्वरूपी कामगार ठेवायला टाळाटाळ होते आणि मग काम तर करून घेतलं जातं कामगाराकडून परंतु तो पेरोलवर नसतो आणि मग तो पेरोलवर नसल्यामुळे तो कुठल्याच ढाच्यामध्ये नसल्यामुळे त्याच्या कामाचे जे रेग्युलेशन्स असायला पाहिजेत, त्याच्या कामास ते काम करत असताना त्याला ज्या फॅसिलिटीज असल्या पाहिजेत त्या मिळणार नाहीत आणि त्यामुळे मग कंत्राटी पद्धती ह्या एक ह्या कायद्याच्या माध्यमातून आली की ठीक आहे, शक्यतोवर ही प्रणाली असू नये, परंतु जर का
सागर साहेब येतात आपल्याला सोडायला.
अशा पद्धतीचे कंत्राटी कामगार नेमायचे असतील तर मग त्यांच्या कामाच्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होऊ नये या दृष्टिकोनातून रेग्युलेशन्स करण्याच्या दृष्टिकोनातून हा कायदा आला आणि त्यामुळे
आभारी आहे साहेब, thank you.
बोला.
आणि त्यामुळे ह्या सगळ्या कायद्याचं या कायद्याचं मूळ हे कंत्राटी स्वरूपाचं कामाला परवानगी देणं हे नसून ह्या कायद्याचं मूळ हे किमान एक रोजगाराची संधी यातून प्राप्त होते तर ती रोजगाराची संधी मिळावी हे याच्या मागचा हा उद्देश होता. परंतु हा सर्व कायदा आपण जर का वाचला, सर्व सेक्शन्स वाचली तर सेक्शन दहामध्ये या संदर्भातलं अबॉलिशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम असा एक उल्लेख येतो, परंतु तो उल्लेख एखाद्या आस्थापनेला कंत्राटी कामगारांची नेमणूक करता या येऊ शकते की नाही यापुरता तो उल्लेख आहे. म्हणजे जर का त्या आस्थापनेला परवानगी दिली नाही तर त्या ठिकाणी कंत्राटी कामगार म्हणून सुद्धा कोणाला रोजगाराची संधी उपलब्ध होणार नाही.
उत्तर देणार आहे. आणि दुसऱ्या बिलचं कोण आहे?
आणि त्यामुळे खरं तर याची आवश्यकता ही होती की सुरुवातीला कंत्राटी पद्धत प्रणालीची परवानगी द्यायची, परंतु शक्यतोवर ही कंत्राटी पद्धत रद्द व्हायला पाहिजे.
कुठे आहे? मग काय करायचं त्याला? त्याला मनोहर भोईर आणतायत.
म्हणजेच कालांतराने त्या कंत्राटी कामगाराला कायमस्वरूपी म्हणून ॲब्झॉर्ब केलं गेलं पाहिजे.
आणि परत रणजित पाटील पुढचं बिल आहे. ते कुठे आहे?
परंतु या ठिकाणी अबॉलिशन हा जरी शब्द असला, निर्मूलन हा जरी शब्द असला तरी त्याला सामावून घेण्याचं, त्याला ॲब्झॉर्ब परमनंट म्हणून ॲब्झॉर्ब करण्याची
लगेच बोलवा त्यांना, आता संपत आहे. किती वेळ बिल किती वेळ असतो बिल?
मात्र कायद्यामध्ये तरतूद दिसत नाही. त्या संदर्भामध्ये कायदा या ठिकाणी आपल्याला संदिग्ध दिसतो. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी जाणीवपूर्वक एक उदाहरण देणार आहे. मी जसं मगाशी म्हटलं की बरेचदा काय होतं की असं लक्षात यायला लागलेलं आहे की ह्या आस्थापनांमध्ये ज्यांनी कंत्राटी पद्धतीने कामगारांची नेमणूक केलेली आहे, कालांतराने त्यांच्याकडे कायमस्वरूपी कामगारांची भरती सुरू होते आणि ती कायमस्वरूपी कामगारांची भरती जेव्हा सुरू होते तेव्हा ते कंत्राटी पद्धतीवर काम करणारे जे तेव्हाचे कामगार असतात त्यांना कायमस्वरूपी म्हणून सामावून न घेता त्यांना बाहेर काढतात, त्यांना बेरोजगार करतात आणि त्यांच्या जागी कायमस्वरूपी कामगार येतात. मी एक उदाहरण आपल्याला यासाठी सांगेन की आपण अनेकदा असा विचार करतो की कंत्राटी कामगार म्हणजे प्रायव्हेट कंपन्यांमध्येच असेल, परंतु Mumbai महानगरपालिकेमध्ये मला एक उदाहरण असं सापडलं की Mumbai महानगरपालिकेमध्ये लॅब असिस्टंट म्हणून सतरा कामगार का कंत्राटी पद्धतीने कार्यरत होते. या सतरा जणांच्या जागी सव्वाशे कामगारांची परमनंट नेमणूक ही Mumbai महानगरपालिकेने केली, परंतु ह्या प्रोसेसमध्ये दहा आणि पंधरा वर्ष काम करणाऱ्या कंत्राटी प प्रणालीवर काम करणाऱ्या ह्या कामगारांना मात्र बेरोजगार व्हावं लागलं.
सपकाळ साहेब बसा.
कारण काय, आम्ही जेव्हा विनंती केली की बाबा तुम्ही ह्या सतरा लोकांना प्राधान्याने घ्या, तर आम्हाला हे सांगण्यात आलं की नाही, कायद्यामध्ये याची तरतूद नाही. आणि त्यामुळे कायद्यामध्ये अशा पद्धतीचं कंत्राटी कामगाराला कायमस्वरूपी करता येणार नाही असं म्हटलेलं आहे का? तर असंही म्हटलेलं नाही. कंत्राटी प्रणालीवर काम करणारा कामगार कायमस्वरूपी होऊ शकत नाही असा उल्लेख नाही आहे. कंत्राटी पद्धतीवर काम करणारा कामगार परमनंट होऊ शकतो, कायमस्वरूपी होऊ शकतो किंवा त्याला कायमस्वरूपी घेतलं पाहिजे अशी सुद्धा तरतूद नाही आहे. म्हणजे पॉझिटिव्ह नाही आहे परंतु निगेटिव्ह सुद्धा गोष्ट नाही आहे, परंतु अशी तरतूद नाही आहे या सबबीखाली या कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी स्वरूपामध्ये घेतलं जात नाही. का घेतलं जात नाही अध्यक्ष महोदय? कारण आज समाज कंत्राटी कामगाराकडे समाजाची बघण्याची नजर ही कुठेतरी तो अकार्यक्षम आहे, कुठेतरी त्याच्यामध्ये काहीतरी कमी आहे आणि त्यामुळे तो कमी पगारावर, त्यामुळे तो कंत्राटी पद्धतीवर, त्यामुळे कुठलीही फॅसिलिटी नसून सुद्धा तो काम करतोय, अशा पद्धतीच्या नजरेने त्याच्याकडे दुर्दैवाने बघितलं जातं.
दुसरं कोण नाही ना बोलणारं? हा बोलणार आहे त्याविषयी या बिलवर?
अध्यक्ष महोदय, ह्याच भावनेतून बघत असताना तो खरं तर कंत्राटी प्रणालीवर काम करणारा कामगार हा अकार्यक्षम नाही आहे, त्याच्यामध्ये काही कमी आहे म्हणून तो कंत्राटी पद्धतीवर काम करतो अशी स्थिती नाही आहे, त्याची मजबुरी आहे. तुम्ही परमनंट स्वरूपावर कामावर घेत नाहीत, तो बेरोजगार आहे, काहीतरी घर चाललं पाहिजे, कुठली तरी रोजगाराची संधी पाहिजे म्हणून तो कंत्राटी पद्धतीवर काम करतो. अध्यक्ष महोदय, ही नजर कंत्राटी कामगाराकडे बघण्याची काय आहे ही कायदा बनत असतानाच जो statement of object and reasons आहेत त्याचं पहिली ओळ अध्यक्ष महोदय मी वाचून दाखवतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कायदा बनवणाऱ्या व्यक्तीला सुद्धा हे माहिती होतं की कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या व्यक्तीकडे कुठल्या नजरेने हे विशेषतः त्याच्या आस्थापनेतील मालक लोक बघत असतात. अध्यक्ष महोदय, कायदा बनत असताना जो एस ओ आर बनला त्याची पहिली ओळ आहे, the system of employment of contract labour leads itself to various abuses. म्हणजे काय ॲब्युजेस? म्हणजे काय ॲब्युजेसचा मराठी अर्थ आहे शिवीगाळ. एखाद्या व्यक्ती कंत्राटी पद्धतीवर काम करतो ह्याच्यातूनच त्याच्याबद्दल बघण्याचीचा दृष्टिकोन एखाद्या त्या व्यक्तीला शिवी लागू शकते, शिवीगाळ लागू शकते, अशा पद्धतीचा नजर ही त्याच्याकडे बघण्याची होती. आणि त्यामुळे खरं तर खूप संयुक्तिक आहे की एखाद्या व्यक्ती तुमच्याकडे दहा आणि पंधरा वर्ष कंत्राटावर काम करतोय, मात्र त्याला कायमस्वरूपी न घेता एखादा फ्रेश उमेदवार या लोकांना चालत असतो. अध्यक्ष महोदय, ही मागणी करत असताना की कंत्राटी प्रणालीवर काम करणाऱ्या व्यक्तीस आपण प्राधान्याने त्याला कायमस्वरूपी घ्यावं. ही जेव्हा मी मागणी करतो तेव्हा मी राईट ऑफ एम्प्लॉयमेंट नाही मागत आहे अध्यक्ष महोदय. मी आता पंधरा वर्ष कंत्राटी पद्धतीने काम केलं, आता मला परमनंट करा असं अशी मागणी मी करायला या ठिकाणी उभा नाही आहे. ही पॉप्युलिस्ट मागणी होऊ शकते, परंतु कायद्याच्या चौकटीत बसत असताना मी केवळ अशी मागणी करतोय की ज्या आस्थापनेमध्ये कंत्राटी कामगार आहे आणि ते जर का त्याच ठिकाणी परमनंट स्वरूपाचे कामगार घेणार असतील तर कंत्राटी कामगाराला बेरोजगार करू नका, त्याला आधी प्राधान्य घ्या. अध्यक्ष महोदय, हे बोलत असताना मला माहिती आहे काही अधिकारी वर्ग या सगळ्याला विरोध करेल, कारण मी सुरुवातीलाच वाचून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने या कंत्राटी कामगाराकडे दुर्दैवाने बघितलं जातं आणि त्यामुळे हे कायद्यात बसत नाही. अहो, कायद्यात बसत नाही म्हणूनच आम्ही कायदा बदलायला आलेलो आहोत. हे धोरणात बसत नाही अशा पद्धतीची सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी दोन उल्लेख करणार आहे. अध्यक्ष महोदय, वेळोवेळी शासन स्तरावर असेल, न्यायालयांच्या स्तरावर असेल किंवा अगदी संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्तरावर असेल, वेळोवेळी आपण धोरणात्मक भूमिका स्वीकारलेली आहे की ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला आपण कामाचा अधिकार दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे शहाऐंशी साली सुप्रीम कोर्टाची एक जजमेंट खूप गाजली, ओल्गा टेलेस या सामाजिक कार्यकर्त्यांची, की ज्यांनी एक मुद्दा मांडला सुप्रीम कोर्टाच्या समोर की राईट ऑफ लाईफ हा जो कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, so right of life includes right of livelihood. जगण्याचा अधिकार जो घटनेने दिलेला आहे तो जगण्याचा अधिकार म्हणत असताना उपजीविकेचा अधिकार जो आहे तो सुद्धा त्या जगण्याच्या अधिकारामध्ये आला. कारण अध्यक्ष महोदय, जर का मला उपजीविकेचं साधनच माझं तुम्ही काढून घेणार असाल तर मला जगण्याचा अधिकारच नाही अशा पद्धतीचा त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने right of life includes right of livelihood, जगण्याचा अधिकार याच्यामध्ये उपजीविकेचा अधिकार सुद्धा आला, अशा पद्धतीची भूमिका मांडली. अध्यक्ष महोदय, खरं तर एकोणीसशे शहाऐंशी सालच्या ह्या लँडमार्क जजमेंटच्या नंतर ह्या कायद्यामध्ये बदल होऊन हा प्राधान्य देण्याचा ची सुधारणा तेव्हाच यायला हवी होती, परंतु ती आली नाही. अध्यक्ष महोदय, अजून एक उदाहरण मी आपल्याला देतो. युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीने एक ठराव मंजूर केला. या जनरल असेंब्लीमध्ये एकशे चौसष्ट पार्टीज होत्या, म्हणजे एकशे चौसष्ट देश होते आणि या सगळ्यांनी मिळून एक कोव्हेनंट केला, एक कॉन्ट्रॅक्ट केला, ज्याला International Covenant on Economic, Social and Cultural Rights हे म्हणतात. हा एकोणीसशे सहासष्ट साली झाला. अध्यक्ष महोदय, ह्याचा उल्लेख मी या ठिकाणी महत्त्वपूर्ण यासाठी समजतो की आत्ताच गेल्या महिन्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ने आणखीन एक लँडमार्क जजमेंट दिली आणि equal pay for equal work, समान काम जे करतात त्यांना समान पगार असला पाहिजे. ते कॉन्ट्रॅक्टवर असतील, टेम्पररी असतील की परमनंट असतील, याच्या व्यतिरिक्त हा विचार न करता समान वेतन समान कामासाठी असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा निकाल आपल्या देशामध्ये यायला दोन हजार सोळा उजाडली, परंतु एकोणीसशे सहासष्ट साली याच इंटरनॅशनल कोव्हेनंटच्या माध्यमातून आपण युनायटेड नेशन्समध्ये कॉन्ट्रॅक्ट करून बसलेलो आहोत, आपण ट्रीटी ॲग्रीमेंट करून बसलेलो आहोत की हो आम्ही समान वेतन देऊ. एकोणीसशे सहासष्ट साली मान्य केलं होतं, परंतु आपण ते आपल्या कायद्यामध्ये आणलं नाही. सर्वोच्च न्यायालयाला शेवटी आपल्याला सांगावं लागलं आणि आठवण करून द्यायला लागली की एकोणीसशे सहासष्ट साली तुम्ही मान्य केलेला आहात आणि त्यामुळे तुम्हाला समान वेतन द्यायला लागेल. अध्यक्ष महोदय, त्याच इंटरनॅशनल कोव्हेनंटमध्ये राईट टू वर्क या संदर्भामध्ये आपण जेव्हा मान्यता दिली तेव्हा आपण ह्याही गोष्टीला त्या त्यात नमूद केलं की पार्टीज पार्टीज म्हणजे वेगवेगळे देश जे त्या कॉन्ट्रॅक्टला पार्टी आहेत, parties must protect workers from being unfairly deprived of employment. अध्यक्ष महोदय, अनफेअरली डिप्राइव्ड ऑफ एम्प्लॉयमेंट. अध्यक्ष महोदय, मी वर्षानुवर्ष एखाद्या आस्थापनेमध्ये काम करतो. आज माझं वय असं झालेलं आहे की आज मी बेरोजगार झालो तर माझ्या घरी काही जबाबदारी आहेत त्या मला पूर्ण करता येणार नाही. माझं वय असं आहे की मी नवीन आस्थापनेत नोकरी मागायला गेलो तर कदाचित ते लोकही मला नोकरीवर ठेवणार नाहीत. आणि माझ्या जागी जर का तुम्ही कोणाला तरी कायमस्वरूपी नेमणूक करणार असाल तर त्यामध्ये मला प्राधान्य दिलं तर काय चूक होईल अध्यक्ष महोदय? आणि त्यामुळे कायद्यामध्ये कायदा सायलेंट आहे, कायदा मूक आहे, परंतु धोरणात्मक जसं मी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने एकदा म्हटलं, एकदा आपण राष्ट्रीय संयुक्त राष्ट्रसंघामध्ये भूमिका मान्य केली आणि त्यामुळे वेळोवेळी जी भूमिका आपण स्वीकारलेली आहे ती धोरणं ही या कायद्याच्या सुधारणेच्या माध्यमातून यापूर्वीच यायला हवी होती, ती आजपर्यंत आली नाहीत, म्हणून मी ती या ठिकाणी अध्यक्ष महोदय मांडलेली आहेत. ही मांडत असताना मी हेच म्हटलेलं आहे की दोनशे चाळीस दिवसांचं काम झालेलं असेल तर आम्हाला तुम्ही घ्या, जर का आम्ही नीट काम केलं नसेल तर आम्हाला तुम्ही ह्या आधीच काढलं असतं. त्यामुळे तुमच्या निकषामध्ये, परंतु अध्यक्ष महोदय जाणीवपूर्वक कंत्राटी कामगाराला बाहेर काढण्यासाठी काहीतरी नवीन निकष बनवायचे आणि मग सांगायचं तुम्ही या निकषात बसत नाही, हेही चालणार नाही, याची सुद्धा काळजी ही घेण्याची आवश्यकता आहे.
धन्यवाद.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज असं खूप मोठ्या प्रमाणावर कंत्राटी स्वरूपाचं काम लोक करतात आणि एखाद्या माणसाला माझी नोकरी गे जाईल का अशी जर का भीती वाटली तर तो त्या रात्रीने तो अनेक महिने पुढची रात्र त्याची झोप उडू शकते. आपलं संसार कसा चालेल, आपल्यावर अवलंबून असलेले आपले म्हातारे आईवडील, आपले लहान मुलं, आपली पत्नी यांचं कसं होईल या त्रासाने कंत्राटी कामगार अनेकदा वेगवेगळ्या व्यसनांकडे सुद्धा ओढला जातो अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे अशा कुठल्याही व्यसनातून, अशा कुठल्याही आ-, यातून निर्माण होणाऱ्या आजारातून त्याला बाहेर काढायचं असेल तर त्याला एक शाश्वती देण्याची आवश्यकता आहे, त्याला एक सिक्युरिटी, सेन्स ऑफ सिक्युरिटी देण्याची आवश्यकता आहे आणि ती या, अ, सुधारणेच्या माध्यमातून येऊ शकते. माझी आपल्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती आहे की, अ, ही सुधारणा आपण स्वीकारावी, जेणेकरून, अ, कंत्राटी कामगारांचं आयुष्य आपल्याला अधिक चांगलं सु-, सुरक्षित करू शकतो. धन्यवाद अध्यक्ष.